sriyanchya babtit kahi khash vaishishty. वाईट वर्तन असलेली स्त्री ही वाईट स्वभावाच्या व्यक्तीपैकी सर्वात वाईट आहे, जरी तिला चांगले गुण असले तरीही. एक पवित्र स्त्री सर्व चांगल्या गुणासह असते, जरी तिच्याकडे काहीही नसले तरीही. विश्वेशाच्या आशीर्वादामुळे एखाद्याला उत्कृष्ट गुणधर्म, चांगले आचरण आणि चांगले आचरण असलेली पत्नी मिळते आणि जी आपल्या अधिपत्याखाली असते किंवा जी आपल्या पतीला देवता मानते. ज्या स्त्रिया सुवासिनी, पती जिवंत असलेल्या स्त्रिया मागील जन्मी विविध अलंकाराने सजल्या होत्या, त्या त्या जन्मात सुंदर होतात. ज्यांचे त्यांचे शरीर उत्कृष्ट आणि परिपूर्ण सौंदर्याने पुनर्जन्म घेतात. ज्यांच्याद्वारे जगाच्या मातेची आराधना केली गेली, त्या मृदा म्हणजेच देवी उमाच्या पत्नीसारख्या पतीच्या नियंत्रणाखाली असलेल्या चांगल्या आचरणाच्या स्त्रिया बनतात. चांगल्या आचरणाच्या पतींना त्यांच्या नियंत्रणाखाली ठेवणाऱ्या भुरकट डोळ्याच्या स्त्रियांसाठी स्वर्ग आणि मोक्ष येथेच आहे. हे उत्कृष्ट वैशिष्ट्याचे परिणाम आहे. तरुण स्त्रिया त्यांच्या चांगल्या आचरण आणि उत्कृष्ट वैशिष्ट्याद्वारे त्यांच्या पतींना दीर्घायुष्य आणि आनंदाचे कारण बनतात, जरी ते मूलतः अल्पायुष्य असले तरीही. म्हणून सुज्ञ लोकांनी सुरुवातीला सर्व वैशिष्ट्य काळजीपूर्वक तपासल्यानंतर वाईट स्वभावाच्या स्त्रियांना नाकारल्यानंतर केवळ उत्कृष्ट वैशिष्ट्यांच्या स्त्रियाशी लग्न करावे. काही स्त्रिया खूप चांगल्या स्वभावाच्या असतात, त्या लाखात एक असतात, त्यांना आयुष्यात काहीही कमी पडत नाही. ज्या स्त्रिया स्वतः पतिव्रता असतात त्यांच्या वाट्याला कधीच दुःख येत नाही आणि दुःख आले तरी ते दुःख पचवण्याची शक्ती त्यांच्यामध्ये असते. म्हणून अशा स्त्रियांना आदिशक्तीचे रूप संबोधण्यात आले आहे. अशा स्त्रियांच्या तोंडातून निघालेले वाक्य 95% खरे होण्याची शक्यता असते. अशा स्त्रिया आपल्या परिवारासाठी अत्यंत भाग्यशाली असतात, आपल्या कुटुंबाचा उद्धार करतात. ज्या स्त्रिया सत्य आणि स्पष्ट बोलतात त्यांच्या मनात पाप नसते आणि त्या वाईट वृत्तीच्या नसतात. कोणाबद्दलही त्यांच्या मनात चांगलेच विचार निर्माण होतात. अशा स्त्रीच्या वाट्याला कधीच जाऊ नये, त्यांचं अंतःकरण कधीच दुखवू नये. जरी त्या वाईट बोलत नसल्या तरी प्रत्येक गोष्टीवर त्या विचार करतात.